Kalyan Dombivli महापालिकेने कचरा संकलन करण्यासाठी सुमित एम्प्लो या कंपनीला ठेका दिला असून या कंपनीच्या अनोगोदी कारभाराने ग्रामीण भागातील नागरिक त्रस्त झाले आहेत. नागरिकांना ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा जमा करण्याचे सांगितले जाते, मात्र नंतर हा कचरा एकाच गाडीत टाकण्यात येतो. या कंत्राटदाराच्या कामगारांनी कचरा घेण्यासाठी पैसे मागितल्याचा आरोप माजी उपमहापौर मोरेश भोईर यांनी केला असून यामुळे सुमित कंपनी वादाच्या भोवऱ्यात सापडली असून असं काही झालंच नाही, मात्र या प्रकरणाची शहानिशा करणार असल्याचं स्पष्टीकरण केडीएमसीचे उपस्वच्छता अधिकारी विक्रम गायकवाड यांनी दिलं आहे. गेल्या 5 वर्षात kalyan dombivali महापालिकेच्या निवडणुका झाल्या नसून नागरिकांच्या पायाभूत सुविधा देण्यात महापालिकेने किमान कचरा तरी नियमित उचलला पाहिजे, जेणेकरून नागरिकांचे आरोग्य सुरक्षित राहील. कचऱ्याच्या बाबतीत महापालिका अनोगोदी कारभार सुरू असून केडीएमसीने कचरा संकलनाचा ठेका दिलेली कंपनीकडे वाहनांची संख्या कमी असून कचरा गाड्या वेळच्या वेळी पोहोचत नसल्याने जागोजागी कचरा पडलेला आहे. त्यात भर म्हणून हे कामगार नागरिकांकडे पैसे मागत असल्याचा आरोप मोरेश्वर भोईर यांनी केला आहे. महापालिकेने संबंधित कंपनीला समज देऊन नियमित कचरा उचलण्याची मागणी त्यांनी केली आहे. तर याबाबत केडीएमसीचे उपस्वच्छता अधिकारी विक्रम गायकवाड यांना विचारलं असता घंटागाडीवरील सर्व कर्मचाऱ्यांना बोलविण्यात आले असून शहानिशा करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच वर्गीकरण केलेला कचरा स्वतंत्र ठेवण्याची व्यवस्था देखील उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितले. बाईट मोरेश्वर भोईर.
नाही, तसं कसं झालेलं नाही आहे आणि आता यांच्या समोरासमोर क्लिअर केलं आणि सगळ्यांना बोलवलं आहे. जे स्टाफचे लोक जे आहेत सगळ्यांना बोलवलं, जे जे कोण घंटा गाडी घेऊन येतात सगळ्यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांना सांगितलं शहानिशा करा, कोणी पैसे मागितले ते समोरासमोर क्लिअर करा. हो, गाडीमध्ये व्यवस्था आहे, ओला कचरा सुका कचरा व्यवस्था आहे आणि ते 4 प्रकारचे करायचे, ओला कचरा, सुका कचरा, कागद, काच आणि कापड असं वेगवेगळं घ्यायची. त्यासाठी आपण बॅग लावण्याची व्यवस्था केलेली आहे. एक गेल्या 8 दिवसापासून, पण तसं यांना सूचना पण दिलेल्या आहेत.
सार्वजनिक जागेवर पडलेला कचरा जागीच असतो, लोकांकडनं डेली कलेक्शन प्रॉपर होत नाहीये. त्यातल्या त्यात माझ्या कानावर असे विषय होते तक्रारीमध्ये की लोकांकडे कचरा घेण्यासाठी पैसे मागितले जात आहेत. मग मला कुठेतरी असा गंध येतो की ज्या वेळेला भरती प्रक्रिया केली सुमित एल्कोने, 50-50 हजार लोक कामगारांकडनं घेतले भरतीसाठी, मग ती वसुली चालली की काय असा संशय कुठेतरी या माध्यमातून निर्माण होतो. आमची एकच माफक अपेक्षा आहे, kalyan dombivali महानगरपालिकेने बाकी आम्हाला पायाभूत सुविधा देत नाहीत, किमान ना लोकांचं इथल्या सामान्य लोकांचं आरोग्य तरी धोक्यात घालू नये आणि कचरा वेळेवर उचलला गेला पाहिजे. आणि जे कोणी संबंधित अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील, कधी संबंधित कंपनी असेल, त्यांना काहीतरी एखादी सक्तीची सूचना किंवा एखादी नोटीस दिली पाहिजे, जेणेकरून असा प्रकार पुन्हा घडणार नाही.
Bureau report, Janshakti, Kalyan.